मित्रांनो, असे म्हटले जाते की प्रत्येक वनस्पतीचे स्वतःचे विशेष महत्त्व असते. प्रत्येक वनस्पतीमध्ये स्वतःची एक विशेष गुणवत्ता असते. काही वनस्पती सौंदर्य वाढवतात तर काही रंग, सुगंध, फळे आणि फुले यांचे विविध प्रकार सादर करतात. पण काही वनस्पती पूजेसाठीही खास असतात. यापैकी एक शमी वृक्ष आहे. शनिदेवाशी संबंधित या वनस्पतीचे नाव शमी आहे. शमी वनस्पती जीवनातील सर्व वेदना आणि त्रास दूर करण्याचे काम करते. या वनस्पतीची रोज पूजा करणे शुभ मानले जाते. पुराणानुसार भगवान श्रीराम यांनी लंकेवर हल्ला करण्यापूर्वी या विशिष्ट वनस्पतीची पूजा केली होती. एवढेच नाही तर पांडवांनी वनवासात असताना त्यांची अस्त्रशस्त्र या झाडावर लपवून ठेवली होती. म्हणूनच ही वनस्पती सर्वात शक्तिशाली मानली जाते. मित्रांनो, घरात शमीचे रोप लावणे अत्यंत शुभ आहे, परंतु विजयादशमीला ते लावणे चांगले असते. जर तुम्ही शनिवारी सुद्धा हे विशेष रोप लावले तर ते चांगले असते. ही शुभ वनस्पती एका भांड्यात किंवा मुख्य दरवाजाजवळ जमिनीवर लावलेले चांगले असते. जर तुमच्या घरात ही वनस्पती असेल तर ती कधीही सुकू देऊ नका, याचा प्रयत्न करा. घरात लावलेल्या शमीच्या रोपाखाली प्रत्येक शनिवारी दिवा लावावा. भगवान शंकराला दररोज शमीची पानं अर्पण करावीत. दररोज आंघोळ केल्यानंतर शमीच्या झाडाला पाणी अर्पण करावे. पूजा पाठामध्येही या वनस्पतीच्या पानांना विशेष महत्त्व आहे. असे म्हटले जाते की कोणत्याही चांगल्या कामासाठी किंवा घर सोडण्यापूर्वी ही वनस्पती पाहिल्यानंतरच तिथून निघावे. या वनस्पतीची रोज पूजा केल्यास सर्व प्रकारच्या वेदना नष्ट होतात. या वनस्पतीची पूजा केल्यास प्रत्येक समस्या दूर होते आणि धनसंपत्तीमध्ये वाढ होते. शमीमुळे आरोग्याची किंवा अपघाताची समस्या असल्यास आपण शमीचे लाकूड काळ्या धाग्यात गुंडाळून ते गळ्यात घालावे, असे महत्त्व या शमीच्या वृक्षाचे असते. म्हणून तुमच्या घराच्या बाहेर शमीचे झाड असेल तर अतिउत्तम, पण नसेल तर ते प्रयत्न करा आज उद्या मध्ये लगेचच ते शमीचे झाड तुम्ही लावून घ्या, कारण तुळशीप्रमाणे या झाडाचे खूप जास्त महत्त्व असते आणि हे तुमच्या घरासाठी, परिवारासाठी शुभ आहे. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.